नवरात्रोत्सवातील बिरोबा वनातील पहिला दिवस. आज लाखो भक्तगण दर्शन घेण्यासाठी इथे उपस्थित राहिले आहेत. बिरोबाचे मंदिर विद्युत रोषणाईने चमकत आहे. वर सुवर्ण कलश आहे. हा आहे सर्व भक्तगण इथे बिरोबाच्या दरबारी या आरतीचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत. असंख्य असा जनसमुदाय आहे. हे भक्तगण ढोल, कैताळ, निशान, अब्दागिरी, प्रत्येक जेव्हा आरती सुरू होते सायंकाळची आणि सकाळची, तेव्हा हे निशान बिरोबाच्या आरतीच्या सोबतच असतं. मोठ्या प्रमाणात ढोल असेल, कैथाळ असेल, भक्तभाविक या भक्तिरसात तल्लीन झालेले आहेत आणि भक्तिरसात या तल्लीन होऊन बिरोबाच्या नावानं चांगभलं असेल, लाकडी ढोल असतील, हे सर्व वाजवत अतिशय भक्तिमय वातावरणात ह्या आरती सोहळा संपन्न होत आहे. काही भक्तगण जागेवर बसूनच दर्शन घेत आहेत, कारण त्यांना पुढे जाण्यासाठी गर्दीतून वाट नाही. ढोल, कैताळ, निशान, छत्री, आपदागिरी अशा विविध गोष्टी बिरोबाच्या आरतीच्या सोबत लागतात आणि त्या सर्व घेऊनच काशलिंग बिरदेवाची आरती संपन्न होत आहे. आपण बघतोय आरतीतला आरतीतले पुजारी काढतायत, पूर्ण भंडारण वाकलेले आहेत. आता आरती तिथून विझवून त्यामध्ये झालेला तयार अंगारा असेल ते घेऊन आतमध्ये पुजारी जात आहेत. हे सर्व भक्त भाविक अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये बिरोबाच्या नावानं चांग भलं, आरेवाडीच्या राजाचं चांग भलं म्हणत भंडाऱ्याची उधळण करत हे इथे बिरोबाचा आशीर्वाद घेत आहेत. आणि आपण बघतोय की बिरोबाच्या कळसावरती सुद्धा, मंदिरावरती सुद्धा भगवं, पिवळं आणि कांबळ्याचं निशाण डोलानं डग डौलत आहे. तसे भक्त भाविक आपण चहूबाजूनी बघतोय की तो उपस्थित आहेत आणि या बिरोबाच्या आरतीचा, या बिरोबाच्या नवरात्रोत्सवातील पहिल्या आरतीचा हे आशीर्वाद रूपे आशीर्वाद मागून बिरोदेवाला घेत आहेत. आता इथून पुढे सुद्धा आपण असेच आरतीचे व्हिडिओ बनवणार आहोत.